पांगरी ग्रुपवर काहीही पोस्ट करणार नाही.
अण्णाच्या विरोधात.
अण्णाच्या विरोधात एकही पोस्ट करणार नाही.
अण्णाशिवाय पर्याय नाही.
अण्णाशिवाय
अण्णाशिवाय पर्याय नाही.
हा. माझी झाली ती.
माझी झाली ती चूक झाली.
हा, इथून पुढे मी असली चूक
नाही, नाही, इथून पुढं नाही ग्रामपंचायत अण्णाच्या त्यांच्या विरोधात पोस्ट करणार नाही.
तू बोल नको ना मध्ये.
हा, हे मी हातजोड.
अरे तू बोल नको की.
जोडलेत ना हात.
जोड जोड. अरे 15 लाख येतील भाड्या.
अण्णाच्या विरोधात पोस्ट करणार नाही.
तर मंडळी, हा व्हिडिओ नुकताच ABP माझा यांनी प्रकाशित केला आहे. बीडमध्ये तरुणाला हात जोडून माफी मागायला लावल्याचा व्हिडिओ हा समोर आला आहे. अण्णाच्या विरोधात पोस्ट करणार नाही, माझी चूक झाली, हात जोडून माफी मागतो अशी दमदाटी करून माफी मागायला लावलेली आहे. बीडच्या पांगरीमध्ये वाल्मिक कराडच्या कार्यकर्त्यांची ही मुजोरी पाहायला मिळाली आहे. वाल्मिक कराड जेलमध्ये आहे, मात्र त्याची टोळी अजूनही बाहेर ॲक्टिव्ह आहे असं सांगितलं जात आहे. तरुणाला हात जोडून माफी मागायला लावल्याचा व्हिडिओ हा समोर आलेला आहे. अण्णाच्या विरोधात आपण पोस्ट करणार नाही, माझी चूक झाली, अण्णाशिवाय पर्याय नाही असं म्हणत त्याला म्हणायला लावलेलं आहे की अण्णाशिवाय आज आम्हाला पर्याय नाही, अण्णाच्या विरोधात पोस्ट करणार नाही, अण्णाच्या विरोधात पोस्ट केली तर माझी चूक झाली, अण्णाशिवाय आता पर्याय नाही असं तरुणाकडे धमकावत या टोळीने म्हणवून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती आणि news मीडियामध्ये मोठ्या प्रमाणात व्हायरल होतो आहे. अण्णाची टोळी, वाल्मिक कराडची टोळी ही अजूनही ॲक्टिव्ह असल्याचं सांगितलं जात आहे. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं आहे? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा.